वैजापूर तालुक्यातील सावखेड खंडाळा येथे भरदिवसा तीन घरातून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना शनिवार तारीख 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान घडली. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सावखेड खंडाळा शेतवस्तीवरील गट क्रमांक 111 व 19 मध्ये शेतवस्तीवर तीन ठिकाणी दुपारी 2 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी तीन घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील सोने व रोख रक्कम आणि सोन्याच्या चांदीच्या दागिन्यांची चोरी या चोरट्यांकडून करण्यात आली. या घटनेत संदीप जाधव, राहणार सावखेडा खंडाळा यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी 3 तोळे सोने व 50 हजारांची रोख रक्कम लंपास केली. तर रमेश जाधव यांच्या घरातून 1 तोळे सोने व 50 हजारांची रोख रक्कम लंपास केली. यासोबतच ज्ञानेश्वर मगर यांच्या घरातून 1 तोळे सोन्याचे दागिने व 40,000 रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. घटनेची माहिती मिळताच शिऊर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब, विजय बिल्ल व शिऊर पोलिसांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. प्रसंगी डॉग स्क्वॉड ही पाचारण करण्यात आले. भरदिवसा घडलेल्या या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. तर गेल्या काही दिवसात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून रात्रीच नाही तर आता भरदिवसाही चोरटे हे शिऊर पोलीस ठाणे हद्दीत धुमाकूळ घालत आहे. तर या प्रकरणात रात्री 9:30 वाजेपर्यंत गुन्हा दाखल नसल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे.